ठाकरे बंधू एकत्र येणारच, मनसे शिवसेना युती होणारच, संजय राऊतांकडून पुनरुच्चार. तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातील भावनांपोटी उद्धव ठाकरे युतीसाठी सकारात्मक, राऊतांचं स्पष्टीकरण. ऑपरेशन सिंदूर सैन्याचं एक मिशन नव्हतं, तर बदलत्या भारताचं चित्र, मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली दिल्लीमध्ये एनडीएची बैठक, फडणवीस, शिंदे, अजितदादांची उपस्थिती. बैठकीमध्ये ऑपरेशन सिंदूरसाठी शिंदेंनी मांडला मोदींच्या अभिनंदनाचा प्रस्ताव. जपानला मागे टाकत भारत जगातील चौथी मोठी अर्थव्यवस्था. सध्या अर्थव्यवस्था 4 ट्रिलियन डॉलरची, 2.5 ते 3 वर्षामध्ये तिसऱ्या नंबरवर जाणार, नीती आयोगाच्या सीईओंचा विश्वास. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून 3 दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. Nagpur, Nanded आणि मुंबईमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन. Nanded मध्ये पार पडणार शंखनाद सभा. मुख्यमंत्र्यांनी ठरवल्यास छगन भुजबळ तिसरे उपमुख्यमंत्री होतील. Nashik च्या पालकमंत्री पदावरून मंत्री गिरीश महाजनांचा खोचक टोला. भुजबळांच्या मंत्रिमंडळातील समावेशानंतर Nashik च्या पालकमंत्रीपदाचा तिढा वाढला. वैष्णवी आत्महत्या प्रकरणातील आरोपी राजेंद्र हगवणेचं बँकेतील लॉकर सील. आलिशान गाड्या, सोनं आणि चांदीची भांडी ही जप्त. तर हुंड्यामध्ये घेतलेले 51 तोळे सोनं ताब्यात घेण्यासाठी बँकेसोबत पोलिसांचा पत्रव्यवहार. हगवणे कुटुंबियांच्या अटकेनंतरही कसपटे कुटुंबियांना धमकावणारा निलेश चव्हाण अद्यापही मोकाटच. निलेश चव्हाणला कुणाचा आश्रय, नीलम गोरेंचा सवाल. पुढील 3 दिवस मुंबईसह Thane, Palghar, Raigad ला वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. तर केरळमध्ये दाखल झालेला मान्सून 2 ते 3 दिवसात महाराष्ट्रात दाखल होणार. सध्या मान्सून गोव्याच्या वेशीवर. बारामतीसह सोमेश्वर नगर परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस. पावसामुळे अनेकांच्या घरात शिरलं पाणी. ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले.